नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तर आता राज्यामध्ये ढगाळ वातावरण सुरुवात झालेली आहे आणि काही भागामध्ये पावसाला पण सुरुवात झाली.
हम्म हम्म. हो,
आणि आता कसा राहील बरं हवामान अंदाज?
नक्कीच. आजची सोळा तारीख आहे. आज पुन्हा वातावरण बिघडणार आहे. भरपूर असं प्रमाणात आजपासून वातावरणाला सुरुवात होते. पण हे जे वातावरण आजचं आहे हे उद्या परत दोन दिवसासाठी कमी होईल आणि एकवीस बावीसच्या काळामध्ये वीस एकवीस पासून पुन्हा पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये पाऊस सुरू होईल.
हं.
हे झालं थोडक्यामध्ये. आता आजची जर कंडिशन पाहायला गेलं आपण आजच्या तारखेची, तर आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगलीमध्ये काही मोजक्या भागांमध्ये, नाशिकमध्ये अहिल्यादेवी नगर परिसरातही तुरळक ठिकाणी आभाळांची गर्दी चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. एक दोन ठिकाणी फटकारे फुटकारे होण्याचे चान्सेस आहे, ते पहिले आपण व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे माहिती.
हं.
आणि आज आपण बघितलंय बीड जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, अंबाजोगाई परिसरामध्ये, केज, वडवणी असेल, माजलगाव पट्टा असेल, जिंतूर, परभणी, गंगाखेड, पालम, नांदेड असे जे काही भाग आहेत त्या भागामध्ये आज आभाळ मात्र खूपच येणार आहे आजच्या तारखेची कंडिशन.
हं, हं.
आणि याच्यामध्ये एक दोन ठिकाणी ढगांची गर्दी जास्त प्रमाणात होऊन काही ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस आजच्या पण तारखेला आहेत. पाऊस हा सर्वदूर ह्या भागामध्ये कुठेच नाहीये, म्हणजे सगळीकडेच पडेल अशी कंडिशन नाही. मात्र शेतकऱ्यांना सगळ्यांनाच आपलं जे काम चालू असेल, कांदा कोणाचं काढणं चालू असेल किंवा अजून काही झाका पाकायची जर कंडिशन असेल तर करून घ्यायचं आहे, कारण की रात्रीपर्यंत वातावरण खूपच बिघडणार आहे आजच्या डेटला, जे आता मी नाव घेतलं अशा भागांमध्ये.
हं.
विदर्भातही आजचं चित्र थोडंफार वेगळंच असणार आहे. आज विदर्भातही ढगांची रेलचेल कन्नड, सिल्लोड, भोकरदन, जाफराबाद या भागांमध्ये वाढणार आहे.
हं, हं.
लोणार, अमरावतीमध्येही तुरळक ठिकाणी आज वातावरण बिघडणार आहे. पण वाशिम, हिंगोली, नागपूर, यवतमाळ या भागातही फटकारे वगैरे होण्याचे चान्सेस पाच साडेपाचच्या संध्याकाळच्या पिरियडला आहेत. पण पाऊस हा आजच्या डेटचा मोठा नाहीये.
हं, हं.
परिस्थिती वाढणार आहे ती म्हणजे वीस एकवीस पासून. या तारखेला वातावरण नांदेड जिल्ह्यापासून सुरुवात होते. अकोला, अमरावती या भागातही मोजक्या ठिकाणी पाऊस पडेल. पूर्व विदर्भात मॉडेल जास्त पाऊस दाखवते, पण वातावरणाची आणि वाऱ्याची लेवल पाहता पाऊस मोजक्या ठिकाणी होईना पण पडण्याचे चान्सेस त्या काळातही आहेत, ज्यामध्ये अकोला, अमरावती असे भागमध्ये याच्यामध्ये येत आहेत.
हं. हं.
हम्म.
तरी सर का गारपीट काय होणार आहे का वादळी?
गारपीट तर मॉडेलवरती दाखवली नाही ह्यावेळेस, आणि हीच पहिला अवकाळी आहे समजा, हा अवकाळीच म्हणूया आपण उन्हाळ्यातल्या पावसाला.
हं. हं.
त्याच्यामध्ये आता बघितलंय आपण की काल कोल्हापूरच्या काही भागांमध्ये मस्त पाऊस झालेला आहे, तिथे शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी नुकसान झालंय.
हं.
तर अशा नुकसान होऊ नये म्हणून हा अलर्ट देण्यात येईल. गारपीट नसेल पण आता गारपिटीच्या जर झाली एखाद दोन ठिकाणी तो अपवाद वेगळा राहिला, कारण की गारपीट आपण नाही म्हणतोय सध्या, कारण की मॉडेलवरती गारपीट दिसतच नाहीये. आपलं सगळं जे आहे ते मॉडेलवरती आधारित आहे.
हं.
आणि गारपीटची जर भीती असेल तर ज्यांचा गहू वगैरे काढला असेल तर हार्वेस्टरनी ते काढून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. या काळामध्ये सध्या तरी अठरा तारखेपर्यंत भीती काही नाहीये.
हं, हं.
हम्म. अठरा मी आणि मराठवाड्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात एकोणीसलाही भीती नाहीये. पण सोलापूर सारख्या ठिकाणी एकोणीस तारखेला थोडी भीती आहे. वीस तारखेला देखील सोलापूर, लातूर या भागात भीती आहे. आणि वीस, एकवीस, बावीस ह्या तारखामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये मोजक्या मोजक्या ठिकाणी का पावसाची शक्यता नक्की आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपापल्या पद्धतीने हे करायचं आहे.
हं, हं.
आणि आता राहिला खानदेशचा भाग. खानदेशच्या भागामध्ये वातावरण बनेल, पुन्हा जाईल, बनेल जाईल, अशा प्रकारे आभाळ निघत जाईल. इकडे धोका मात्र मॉडेलनुसार व्यक्त होत नाहीये.
हं.
हम्म.
चालते सर, धन्यवाद तुम्ही हवामान अंदाज सांगितल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.